नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आता विरार पश्चिमेला जुना जकात नाका अ, इकडे उभा आहे आणि आपण जर बघितलं तर ह्याच्या बाजूचा जो नाला आहे, अ, हा मोठा नाला आहे. तिकडे अ, नाल्यातून गाळ काढण्याचं, नाले सफाईचं काम हे चालू आहे. आता आपल्याला माहिती आहे की गेले गेले अ, गेले दोन अठरा पासून आपण बघतोय, दोन हजार अठरा पासून आपण बघतोय की विरार पश्चिमेला जास्त पाऊस झाल्यानंतर जकात नाक्यापासून अगदी खारोडीपर्यंत अ, रस्ता पाण्याखाली जातो आणि पाणी भरतं. त्याच्यानंतर हा इकडे जकात नाक्यापासून पेट्रोल पंपापर्यंत रस्ता पाण्याखाली जातो. या आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांना त्रास होतो. चार चार दिवस अ, चार चार दिवस हे अ, लोकांना कामावर जाता येत नाही, अशी परिस्थिती आहे. विरार वेस्टला जर बघितलं तर नालेसफाई खरं तर एकतीस मेच्या पूर्वी पूर्ण व्हायला पाहिजे, पण अजूनपर्यंत महानगरपालिकेचं प्रशासन बघा, या अ, या वेली, हे जी झाडं आहेत, ही हा कचरा बघतोय आणि हे या साईडला हे जे दिसतंय हे पूर्ण तो प्रवाह पूर्ण व्हायला पाहिजे. हा नाल्याची जी अ, विकास आराखडा जी डिप जी रुंदी आणि अ, रुंदी आहे त्यानुसार हा नाला बनवायला पाहिजे. पण मी तुम्हाला एक सांगतो की नाल नाले सफाई म्हणजे हात सफाई. नाले सफाईमध्ये अ, जेवढा मलिदा मिळतो तेवढा मलिदा कुठेच मिळत नाही. कारण नाले सफाईमध्ये अ, प्रत्यक्षात जे दाखवलं जातं की अ, एवढे नाले आहेत, ते एवढे नाले आम्ही साफ केले, त्या नाल्यातून एवढा गाळ काढला, हे सगळं कागदावर असतं. प्रत्यक्षामध्ये प्रत्यक्षामध्ये अ- अ- नालेसफाई होते की नाही असा अ, प्रश्न अ, अ, उद्भवतो. आणि हा गाळ काढून ह्याची कुठे वाहतूक केली जाते, या हा गाळ किती काढला नाल्यामधून, अ, हे जे हे जे पोकलेन आणि मशिनरी आहे ही किती वापरली, किती मजूर त्या ठिकाणी काम करत होते, हे पारदर्शकपणे लोकांसमोर येणं आवश्यक असतं. पण प्रत्यक्षामध्ये ते कुठलीही का त- त्याची माहिती लोकांपर्यंत येत नाही. जास्त पाऊस पडला तर मग महानगरपालिकेची अ, न पटणारी उत्तर असतात की अ, जास्त पाऊस पडला त्याच वेळेला भरतीची वेळ होती, त्याच वेळेला असं होतं तसं होतं आणि मुंबईत पण पाणी भरलं तर इकडे का नाही. हे बघा, तर हे ना हा नाल्यातून आता गाळ काढलेला का काढ काढतात इकडे आणि हा डंपर आलेला आहे, त्याच्यामध्ये आता ही अ, हा अ, हे गाळ काढून नेतात. तुमच्या भागामध्ये कुठे कुठे तुमच्या भागामध्ये कुठे कुठे तुमच्या भागात कुठे कुठे नालेसफाई झाली आहे की नाही, नाल्यातून गाळ काढलेला आहे की नाही, आणि गाळ काढलं तर त्याची वाहतूक केली आहे का रस्त्याच्या नाल्याच्या बाजूलाच टाकलाय, हे तुम्ही कॉमेंट करून कळवा. कारण शेवटी आपल्याला लोकांचं जीवन महत्वाचं आहे. आता हा गाळ काढलेला आहे, हा गाळ काढून तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्हाला एवढंच सांगतो की गेल्या वर्षी आपल्या वेस्टमध्ये आणि वसई विरारमध्ये बऱ्याच ठिकाणी लोकांच्या घरात पाणी गेलेलं. मी खास करून विरार पश्चिमेच्या लोकांचं सांगतो की ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं त्या सगळ्यांचे पंचनामे केले सरकारकडनं, त्यांना दहा हजार रुपये नुकसान भरपाई या मयुरेश वाघने लोकांना मिळवून दिली. ज्यांना मिळवून दिली त्या लोकांना माहिती आहे, ते लोक सांगतील की पंचनामे कोणी करायला लावले. त्याच्यानंतर दहा वेळा वसईला तहसीलदारांकडे गेलो, कंटिन्यू फॉलोअप केला आणि ते लोकांना नुकसान भरपाई मिळवून दिली. कारण लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन, पावसाचं पाणी, नाल्याचं गटाराचं पाणी लोकांच्या घरामध्ये जाऊन लोकांना लोकांच्या घरामध्ये अक्षरशः फर्निचर पासून अन्नधान्यापासून सगळ्यांचं नुकसान झालं. बऱ्याच ठिकाणी लोकांचं नुकसान झालेलं इकडे बोळिंजला, जे पी नगरच्या परिसरामध्ये वगैरे. हे सगळं काम या मयुरेश वाघने केलंय. पण नुकसान भरपाई मिळते म्हणून पाणी गेलंच पाहिजे का? तर आता हे बघा, हे आता काम चालू आहे. कदाचित आता मी आलोय म्हणून इकडे दिसतंय, ते करतायत प्रॉपर काम. पण जे मी मला जे दिसतंय त्यानुसार आज चोवीस मे आहे, अगदी आता एकतीस मेच्या आधी नालेसफाई पूर्ण व्हायला पाहिजे, पण प्रत्यक्षात तशी लक्षणं कुठली दिसत नाही आहेत. महानगरपालिका, मी जसं म्हटलंय, नालेसफाई की हातसफाई, तर हातसफाई होते असं मला वाटतं. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मलिदा नाल्यातला गाळा काढला किती जातो माहीत नाही, पण मलिदा काढला जातो. आणि म्हणजे प्रामाणिक म्हणवता स्वतःला जे प्रशासनाचे प्रमुख आहेत त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की बाबा किती त्यांनी ते जो व्हिडिओ बघत असतील, ज्याने आता सांगितले की तू पण साप ला तो जो न, नयन भोईर बाबा, तुम्ही करा ना काम, तुम्ही साफसफाई करा, तुम्ही काय करता? मयुरेश वाघ तर चोवीस तास लोकांची मदत करतो, तुम्ही साफसफाई करायला लागा, तुम्ही करा ना मदत, तुम्ही काय करताय? कमेंट करताय?
हा, त्यामुळे मयुरेश वाघ हा लोकांसाठी बोलतोय, लोकांसाठी भांडतोय. काही लोक आहेत विकृत लोक आहेत असे, आणि विकृत लोकांना रिक्षा भाड्याचा विषय घेतला आता विकृत लोकांना वाटतं की मयुरेश वाघ चुकीचं बोलतो. अरे मला लोक सांगतात म्हणून मी बोलतोय ना, मी काय कोणाच्या विरोधात मुद्दाम बोलत नाहीये. मला शंभर लोक ज्यावेळेला सांगतात आणि त्यावेळेला मला बोलावं लागतंय, आणि मी स्थानिक लोकांचा पण विचार करतोच आहे, मला सगळ्यांचा विचार करायचा आहे. असो, असे निनावी कमेंट करणारे आणि ज्यांना कुठलाही सारासार विवेक बुद्धी न वापरता, विचार न करता जे बोलतात त्या बिंडोक लोकांबद्दल मला बोलायचं नाही आहे. पण आपला विषय हाच आहे की आपण हे यावर्षी परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये, लोकांना पारू नये, यासाठी महानगरपालिकेने सगळे उपाय केले पाहिजेत. नालेसफाई नालेसफाई याच्यामध्ये हा एक मेन भाग आहे. त्याचबरोबर अंतर्गत गटार सफाई, नाल्यामधून वाहून जाणारं पाणी, पावसाळ्यामधून पावसाळ्या पाण्याचा निचरा, ही सगळी कामं ही प्रॉपर आता एक पा पाच जूनच्या शंभर टक्के व्हावी आणि ती पारदर्शकपणे व्हावी, पारदर्शकपणे ही सगळी कामं व्हायला पाहिजेत अशी आपली अपेक्षा आहे. म्हणून मी इकडे स्वतः येऊन बघतो आहे. आता गेले अर्धा तास झालेला आहे. माझी विनंती आहे की हा व्हिडिओ आपण जे बघतात, प्रकाश वाघ यांनी म्हटले मयुरेश वाघ साहेब जिंदाबाद. बघा शंभर लोक हे आपल्या बाजूने आहेत, शंभर लोक, त्यातलं एखाद दुसरा कोणतरी विक्षिप्त विकृत माणूस असतो, मला त्याकडे लक्ष द्यायची गरज नाही, कारण जनता माझ्या पाठीशी आहे. तर हा व्हिडिओ live करण्याचं कारण एकच आहे की तुमच्या आजूबाजूला कुठे नालेसफाई झालेली आहे की नाही, खास करून नाल्यांच्या आजूबाजूला जे लोक राहतात, जसं विराटनगरला आहे. आणि मनीष जोशी यांनी म्हटलं निस्वार्थ सेवा ही खरंच मनापासून आपला आभारी आहे. लोक कौतुक करणारे जास्त आहेत. तर ट्रॅफिकबद्दल कोणीतरी सारखं कमेंट करतंय, बघतो मी ट्रॅफिकबद्दल. तर मी तुम्हाला हाच सांगण्यासाठी केलंय की पाणी भरल्यानंतर आपण सगळे बोलतो, पण त्याच्या आधी उपाययोजना करायला पाहिजेत. आता आम्ही त्यांना वारंवार गेल्या चार महिन्यात सांगितलं होतं की विकास चव्हाण यांनी म्हटलं मयुरेश भाऊ आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. प्रज्वल यांनी म्हटलं रिक्षा भाडेवाढीचा मुद्दा हाती घ्या. बघा आता हे लोक वारंवार मला सांगत असतात आणि मग काही स्थानिक लोकांना राग येतो की मयुरेश वाघ आमच्या विरोधात आहे, स्थानिक रिक्षावाल्यांच्या विरोधात आहे. अरे बाबा, मी कोणाच्या विरोधात नाही, कोणाच्या बाजूने नाही. मी लोक मला सांगतात त्या लोकांसाठी मी भांडणारा माणूस आहे. इकडे आता नीट बघा तुम्ही, कचरे हे सगळं लोकही काही प्रमाणात जबाबदार आहेत, नाल्यात येऊन डायरेक्ट कचरा टाकतात. तर हे पा विरार यंदा तुंबू नये, विरारचे रस्ते पाण्याखाली जाऊ नयेत.
नोकरीला जाऊ शकत नाहीत. त्यामुळे आपण हा प्रयत्न करतोय. तुम्ही कमेंट करून मला जरूर सांगा की कुठे, तुम्ही मला कमेंट करून सांगा की कुठल्या भागामध्ये काय परिस्थिती होऊ शकते, नालेसफाई झाले की नाही, आणि तुम्ही मला सूचना द्या. जेवढं शक्य होईल, जेवढं जमेल तेवढं काम करण्याचा मी मयुरेश वाघ प्रयत्न करेल. लोकसभा मतदारसंघाचा एक निवडणूक निकाल काय लागेल याच्यावर मी बोलणार आहे. मनोज यांनी म्हटलं सदर नाल्यांच्या प्रवाहाची दिशा ठरलेली नाही, त्यामुळे सतत पाणी भरते, काहीतरी नियोजन केले पाहिजे. बघा, तुम्ही आता विषय काढलाय म्हणून सांगतोय. मी कोकणी साहिल यांनी जे सांगितलेले आहे नारंगीचा विषय, त्याच्यावर मी वेगळा live उद्या परवा करणार आहे. तुम्हाला सांगतो, दोन दिवसात मी तुम्हाला माझा त्याच्यात फॉलोअप चालू आहे, मी तुम्हाला सांगतो. हां, तर भेटू आपण संध्याकाळी. मी पालघर लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा अंदाज काय असेल याच्याबद्दल live करणार आहे साधारण चार पाच वाजता. तर आपण तेव्हा लाईव्हमध्ये सुद्धा मला जॉईन करावं. अजून एकच वादा आपला मयुरेश दादा, विरार काही नाही सुधारणार, कॉर्पो करप्शन एवढं आहे. विरार पश्चिमेला लाईट सुद्धा जाते भरपूर, शुक्रवारी दर मिनिटांच्या नावावर चार ते पाच लाईट बंद करतात. सगळे भरपूर विषय आहेत, आपण सगळं करू, जेवढं जेवढं शक्य होईल पा प्रामाणिकपणे करता येईल तेवढं आपण करत राहू. मी सांगणार नाही शंभर टक्के मी बदल करेल, कारण एवढ्या वर्षाचा इकडे बॅकलॉग आहे, एवढ्या वर्षाचा नियोजन शून्य कारभार आहे, इतके वर्ष नियोजन कुठलं झालेलंच नाही आहे. सगळ्याच ठिकाणी फक्त समस्या समस्या समस्याच आहेत, त्यामुळे आभाळच फाटलंय, तिकडे ठिगळं कुठे कुठे लावणार. त्यामुळे जेवढं मला शक्य होईल, आणि त्याच्यात अशी विकृत काही लोक असतात जे चांगलं तर काही करू शकत नाहीत समाजामध्ये, पण चांगलं काम करणाऱ्या माणसाला पाठीमागे कसं खेचायचं, त्याला डिमोरलाइज कसं करायचं, असे विकृत लोक सगळ्या ठिकाणी असतात. त्यामुळे असो, त्यांना काही फरक पडत नाही. मी लोक, जनता जी माझ्या पाठी आहे त्या पाठीशी माझ्या असलेल्या जनतेसाठी मी काम करतोय आणि या निवडणुकीत लोकांनी दाखवून दिलं आहे, म्हणजे चार जूनच्या निकालामध्ये कळेल की मयुरेश वाघ काम करतो आणि मयुरेश वाघच्या एका अपीलवर लोकांनी काय निर्णय घेतलाय ते दिसेल. मी आज बोलणार नाही, चार जूनलाच बोलेल. पण पालघर लोकसभेचा जो लागतो तो लागणारच आहे, पण विरारमध्ये लोकांनी आपलं ऐकलेलं आहे हे एवढं मी गॅरंटेड सांगतोय. मला लोकांवर विश्वास आहे. मयुरेश दादा, election you stand please after five years दादा. पुढचे पाच वर्ष कोणी बघितलेत? इलेक्शन येऊ न येवो आपण काम करत राहतो, निवडणूक लढवो न लढवो आपण काम करत राहू आणि हे सगळं आपण बघतो आहोत. मला तुमच्या एरियामध्ये पाणी भरतं, तुमच्या एरियामध्ये काय परिस्थिती आहे, जे काय असेल ते तुम्ही मला कळवा. मी याच्यामध्ये आहे. संध्याकाळी लाईव्हला येतोय तेव्हा पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.